वाराणसी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ, जिथे आध्यात्मिकता आणि संस्कृतीचं माहेरघर आहे. तिथे एक भयानक गुन्हा उघडीस आला. कॉन्टिनेंटल कॅफे नावाच्या एका ठिकाणी चालणारं सेक्स रॅकेट आणि त्यात पाचशे शेहेचाळीस मुलींच्या शोषणाचा दावा. एका एकोणीस वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार आणि सगळ्यांचा मास्टरमाइंड Anmol Gupta. या प्रकरणाची पार्श्वभूमी, पोलीस कारवाई आणि नुकत्याच समोर आलेल्या अपडेट्स आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. वाराणसी, जिथे गंगा नदीच्या काठावर भक्ती आणि श्रद्धेचं वातावरण आहे, तिथे काही दिवसांपूर्वी एक असंच प्रकरण समोर आलं ज्यांनी सगळ्यांना धक्का बसला. या प्रकरणाचा केंद्रबिंदू आहे कॉन्टिनेंटल कॅफे, जो बाहेरून एक सामान्य कॅफे वाटत असला तरी आतून एका भयानक सेक्स रॅकेटचा अड्डा होता. हे प्रकरण तेव्हा उघडीस आलं जेव्हा एका एकोणीस वर्षीय मुलीच्या मातेनं चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लालपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार तिच्या मुलीवर एकोणतीस मार्च ते चार एप्रिल या सात दिवसात तेवीस जणांनी सामूहिक बलात्कार केला. ही मुलगी आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली असताना राज विश्वकर्मा नावाच्या व्यक्तीनं तिला लंका येथील एका कॅफेमध्ये नेलं. तिथे तिला नशीला पदार्थ देऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आले. पुढे कॉन्टिनेंटल कॅफे, नंतर गोदाम, हुकुलगंज, अस्सी आणि चौकाघाट अशा विविध ठिकाणी नेऊन तिच्यावर सातत्याने बलात्कार करण्यात आला. पण हा फक्त एका मुलीचा प्रश्न नव्हता. पोलीस तपासात एक धक्कादायक खुलासा झाला आहे की कॉन्टिनेंटल कॅफेचा मालक Anmol Gupta हा एक संघटित सेक्स रॅकेटचा मास्टरमाइंड आहे. त्याच्या कॅफेमार्फत अनेक मुलींना ड्रग्ज देऊन ब्लॅकमेल करून त्यांचं शोषण केलं जात होतं. पोलिसांना बारा आरोपीच्या मोबाईल फोनमधून पाचशे शेहेचाळीस मुलीचे नग्न व्हिडिओज आणि फोटोज मिळाले, जे उत्तर प्रदेशसह सहा राज्यांमध्ये म्हणजेच महाराष्ट्र, दिल्ली, बिहार, पश्चिम बंगाल, तमिळनाडू अशा ठिकाणी शेअर केले जात होते. Anmol Gupta, वय पंचवीस वर्षे, हा मूळचा मिरापूर येथील आहे. त्याने शिगरा येथील एका इमारतीत कॉन्टिनेंटल कॅफे उघडला. बाहेरून हा कॅफे तरुणांसाठी हँगआउट स्पॉट वाटायचा, पण आतमध्ये ड्रग्ज, दारू, हुक्का आणि सेक्स रॅकेट चालायचं. अनमोल गुप्ताने पंधरा मुलांना आपले एजंट बनवले होते, जे मुलींना मैत्रीचं आमिष दाखवून कॅफेमध्ये आणायचे. तिथे त्यांना ड्रग्ज देऊन त्यांचे व्हिडिओज रेकॉर्ड केले जायचे, जे नंतर ब्लॅकमेलिंगसाठी वापरले जायचे. या रॅकेटची पाळेमुळे उत्तर प्रदेशसह बिहार आणि कोलकातापर्यंत पसरली होती. या प्रकरणाची सुरुवात एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाली, जेव्हा ही एकोणीस वर्षीय मुलगी आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. परतताना तिला राज विश्वकर्मा भेटला, ज्याने तिला लंका येथील एका कॅफेमध्ये नेलं. तिथे तिला नशिला पदार्थ देऊन तिच्यावर बलात्कार करण्यात आला. पुढे तिला शिगरामधील कॉन्टिनेंटल कॅफेमध्ये आणलं गेलं, जिथे सोहेल, दानिश, साजिद, जाहीर आणि अनमोल यांनी तिच्यावर अत्याचार केले. तीस मार्चला समीर नावाच्या एका मुलाने तिला बाईकवर हायवेवर नेलं आणि तिथेही तिच्यावर अत्याचार झाले. एकतीस मार्चला तिला पुन्हा कॉन्टिनेंटल कॅफेमध्ये नेण्यात आलं.
एक एप्रिलला साजिदने तिला एका हॉटेलमध्ये नेलं, जिथे आणखी काही जणांनी तिच्यावर बलात्कार केला. अशा प्रकारे सात दिवस तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर क्रूर अत्याचार करण्यात आले. चार एप्रिलला ती कशीबशी आपल्या घरी पोहोचली आणि तिने आपल्या आईला सगळं सांगितलं. या मुलीला ड्रग्ज देऊन तिची मानसिक आणि शारीरिक स्थिती इतकी खराब करण्यात आली होती की ती सतत नशेत होती. तिच्या मातेने तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई सुरू केली. पोलिसांनी जेव्हा आरोपीच्या मोबाईल फोनची तपासणी केली तेव्हा त्यांना पाचशे शेहेचाळीस मुलींचे नग्न व्हिडिओज आणि फोटोज मिळाले. हे व्हिडिओज कॉन्टिनेंटल कॅफेमध्ये शूट केले गेले होते. अनमोल गुप्ताच्या दोन आयफोनमध्ये या रॅकेटशी संबंधित ग्राहकांचा डाटा आणि व्हिडिओज आढळले. हे व्हिडिओज आणि फोटोज ब्लॅकमेलिंगसाठी वापरले जायचे आणि काही व्हिडिओज कस्टमर्सना पाठवले जायचे, जेणेकरून ते कॅफेमध्ये यावेत. पोलीस तपासात असंही समोर आलं की अनमोलने आपल्या कॅफेमध्ये अठरा ते चाळीस वयातील वीस मुलींना वेटर म्हणून कामावर ठेवलं होतं. या मुलींना ड्रग्ज आणि दारूचं व्यसन लावलं जायचं आणि मग त्यांचा सेक्स रॅकेटमध्ये वापर केला जायचा. अनमोल कस्टमर्सना विदेशी मुलींची प्रोफाईल दाखवून त्यांना फसवायचा. या प्रकरणाची तक्रार दाखल झाल्यानंतर वाराणसी पोलिसांनी तातडीनं कारवाई सुरू केली. आत्तापर्यंत चौदा आरोपींना अटक झाली आहे. अकरा आरोपी अजूनही फरार आहेत आणि त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे सात तपास पथक कार्यरत आहेत. पोलिसांनी C C T V footage, mobile C D R आणि सिटी कमांड कंट्रोल सेंटरच्या कॅमेऱ्यांचा वापर करून पुरावे गोळा केले. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता विशेष तपास पथक म्हणजेच एस I T स्थापन करण्यात आली. वाराणसी हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ असल्याने या प्रकरणाने राष्ट्रीय पातळीवर लक्ष वेधलं. अकरा एप्रिल रोजी मोदी वाराणसीत आल्यानंतर त्यांनी विमानतळावरच पोलीस आयुक्त मोहित अग्रवाल, विभागीय आयुक्त आणि जिल्हा अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाची माहिती घेतली. त्यांनी दोषीवर कठोर कारवाईचे आदेश दिले आणि कुणालाही सोडलं जाणार नाही असं स्पष्ट केलं. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पोलिसांनी चौदा आरोपींना अटक केली होती आणि फरार आरोपींचा शोध सुरू होता. एस I T या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे आणि लवकरच काही हाय प्रोफाईल अटक होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाने वाराणसीसह संपूर्ण देशात खळबळ माजवली आहे. सामाजिक स्तरावर यामुळे तरुण मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ड्रग्ज आणि ब्लॅकमेलिंगद्वारे मुलींचं शोषण करणाऱ्या अशा रॅकेट्सवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. काही राजकीय पक्षांनी या प्रकरणावरून सरकारवर टीका केली आहे, तर काहींनी पोलीस कारवाईचं कौतुक केलं आहे. मित्रांनो, वाराणसीच्या कॉन्टिनेंटल कॅफे प्रकरणाने आपल्या समाजातील एक काळा चेहरा समोर आणला आहे. अनमोल गुप्तासारख्या व्यक्ती आपल्या मुलींच्या आयुष्याशी खेळत आहेत आणि याला आळा घालणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
पोलिसांनी चांगली कारवाई केली आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण होईल आणि पीडितांना न्याय मिळेल अशी आपण आशा करूया. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा महत्त्वाच्या विषयावर जागरूकता पसरवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूयात एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing.